काय मग तुमची चकली करून झाली का नाही? तर मी आज तुम्हाला माझी चकली रेसिपी शेअर करणार आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे माझ्या अंदाजानुसार, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. मी आज गव्हाच्या पिठाची चकली बनवणार आहे आणि हे पीठ एका कपड्यामध्ये बांधून आपल्याला दहा मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथे वाफ काढूनसुद्धा घेतली आहे. वाफ काढल्यानंतर बघा इथे असं कडक असा गोळा बनतो हा. अशा प्रकारे आपल्याला एक दहा मिनिटं वाफ काढून घ्यायचे आहे. गव्हाच्या सुद्धा खूप छान अशी चकली बनते, झटपट पटकन कमी वेळात होणारी चकली आहे. त्याच्यानंतर हे थोडे थोडे करून हे आपल्याला फोडून मिक्सरमधून बारीक बारीक करून घ्यायचं आहे पीठ, जेणेकरून आपल्या सर्व गाठी आहेत, सर्व गट्टे आहेत ते फुटून जातील आणि पीठ एकदम छान प्रकारे मऊसूत बनेल. अशा प्रकारे आपल्याला मिक्सरमधून सर्व पीठ बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व पीठ बारीक झालं आहे, यातल्या सगळ्या गाठी फुटल्या आहेत. आणि आता मी ह्याच्यामध्ये मसाला घालून पीठ मळून घेणार आहे. तर हे बघा, पहिल्यांदा मी इथे मीठ घालत आहे माझ्या अंदाजानुसार. इथे मी अर्धा किलोचं प्रमाण घेतलं आहे. मी थोडी चकली बनवणार आहे, त्याच्यासाठी मी इथे थोडंसंच लाल तिखट यूज केलं आहे, कारण की मुलं पण खाणार आहे, त्यामुळे मी जास्त नाही आणि मसाल्यामध्ये पण थोडंफार असतंच. त्याच्यानंतर हा सुहानाचा चकली मसाला आहे, तो मी अर्धा पॉकेटच घालणार आहे, कारण की मी थोडी चकली बनवते आणि अर्धा पॉकेट मी ठेवून देणार आहे नंतरच्यासाठी. इथे मी अर्धा पॉकेटच यूज केला आहे सुहाना चकली मसाला. त्याच्यानंतर मी इथे थोडीशी हळद घालत आहे, आपल्या आवडीनुसार घालायची, आपल्या अंदाजानुसार असं काय. त्याच्यानंतर मी इथे धना आणि जिरा पूड एक चमचा घातले आहे. आता आपल्याला पीठ सर्व एकसारखं करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला सर्वत्र एकत्र झाला पाहिजे, पसरला गेला पाहिजे. त्यामुळे सर्व पीठ आपल्याला एकसारखं हळूवार मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाची चकलीसुद्धा खूप छान बनते, मस्त खुसखुशीत लागते, पटकन होणारी रेसिपी आहे. मी तर नेहमी बनवत असते. आता मी भाजणीची चकलीसुद्धा मी बनवते, पण आम्हाला आता गावी जायचं आहे त्यामुळे मी भाजणीची चकली नाही बनवते. मी आता पटकन होणारी रेसिपी म्हणजे आपली गव्हाची चकली. तर इथे मी सर्व पीठ मळून घेतलं आहे. छान असं थोडं थोडं पाणी घालून मस्त असा गोळा तयार करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला ह्याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत छान प्रकारे. बघू शकता तुम्ही, मस्त आपला गोळा रेडी आहे. तर चला मी आता चकली करून घेते.
इथे आता मी चकलीसुद्धा करून घेत आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपली चकली बनत आहे. मस्त तुटतसुद्धा नाही कुठेसुद्धा. छान प्रकारे आपले चक्र तयार होत आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व चकल्या करून घ्यायच्या आहेत. बघा कशी झाली चकली, गव्हाची वाटते का गव्हाची आहे अशी. तर चला मी आता सर्व चकल्या करून घेते पेपरवरती आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर आता आपली चकली रेडी आहे. मी अशा प्रकारे सर्व चकल्या करून घेतल्या आहेत आणि इथे मी बाजूला तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर चला आता मी चकल्या पूर्ण तळून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे त्या होतात ते. आणि तुम्ही बघू शकता ही चकली कुठेसुद्धा तुटत नाही किंवा विरघळतसुद्धा नाही. छान प्रकारे मस्त खुसखुशीत कुरकुरीत चकली बनते. आहे का नाही सोपी रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि गव्हाची पिठाची चकली कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका. बघू शकता तुम्ही इथे चकली कुठेसुद्धा तुटली नाही किंवा विरघळलीसुद्धा नाही. छान प्रकारे आपली चकली रेडी आहे. कशी वाटते रेसिपी? तर बघू शकता आपल्या इथे चकल्या रेडी झाल्या आहेत तळून. छान असा कलरसुद्धा आला आहे त्यांना. आणि तुम्हाला कशी वाटली माझी चकली रेसिपी नक्की सांगा. छान असं लालसर मंद आचेवरती आपल्याला सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त गॅसवरती हाय फ्लेमवरती पण नाही भाजायचे, आपल्याला मीडियम फ्लेमवरती सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर चला मी आता सगळ्या चकल्या तळून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपली गव्हाची चकली होते. तर बघू शकता इथे माझ्या सर्व चकल्या रेडी आहेत. आणि कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.